आपल्या सर्वांचं स्वागत आहे. निवडणूक दोन हजार पंचवीस Talk eighteen मराठीच्या माध्यमातून काय बोलतो गाव हा कार्यक्रम घेऊन आपण माळशिरस तालुक्याच्या गटामध्ये गणामध्ये जाणार आहोत. तर आज आपण velapur जिल्हा परिषद गटामध्ये आहोत आणि या ठिकाणी आता इथं हॉटेलमध्ये बरेचसे नागरिक बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की आता निवडणुकीची रणधुमाळी चालू होणार आहे, काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत, त्या कोणत्या पक्षाला त्यांना मतदान करायचं आहे, कोणत्या नेत्याला करायचं आहे आणि विद्यमान जिल्हा परिषद सदस्य कोणते निवडून देणार आहेत हे जाणून घेऊया. चला, नमस्कार, आपला परिचय द्या.
मी जवान मान देशमुख, velapur.
आता निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे, परवा आरक्षण घोषित झालेला. काय वाटतं का तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये अनुसूचित जाती महिला हे उमेदवार असणार आहे, कसं राहिले तर कुणाचं पारडं जड आहे?
या ठिकाणी आपण पाहिलं तर या जिल्हा परिषद गटाची रचना ही velapur गट म्हणून झालेली आहे. यात प्रामुख्याने पाच गावाचा समावेश होतो. यशवंतनगर, चौंडेश्वरवाडी, विजोरी, पिशेवाडी आणि velapur. या प्रामुख्याने या पाच गावात जर पाहिलं तर मोहिते पाटील आणि जानकर यांची युती एकत्रित लढली तर त्यांचं पारडं जरा जड वाटतंय, कारण या गावामध्ये प्रामुख्याने ज्या पाच ग्रामपंचायत आहेत त्या मोहिते पाटील आणि जानकर गटाच्या आहेत.
नक्कीच
तसं पाहिलं तर त्यावेळेस जिल्हा परिषद गट हा असा कुडूस, पाणीव अनेक गावाच्या वरचा समावेश होत होता. आता परंतु काय झालेलं आहे, नवनिर्वाचित गट झाल्यामुळे यामध्ये पिशेवाडी पहिलं होतं, परंतु आता यशवंतनगर, विजोरी आणि चौंडेश्वरवाडी ही प्रामुख्याने तीन गाव आलेले आहेत. याआधी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब गायंजे होते, त्यांच्या माध्यमातून कामं झालेली आहेत, कामाचं काही दुमत नाही, परंतु आता नव्याने रचना झालेली आहे. आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर माळशिरस तालुक्याचे माजी आमदार रामभाऊ सातपुते हे या प्रक्रियेत लढणार आहेत, त्यांचाही जिल्हा परिषद सदस्य उभा राहणार आहे. पंचायत समितीचे दोन गण आहेत, परंतु त्यांच्यासाठी एक चॅलेंज असणारी ही इलेक्शन असणार आहे, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
नक्की, परंतु काय कसं म्हणजे ह्या गटामध्ये खरं तर हे velapur हे माळशिरस तालुक्यातलं महत्वाचं शहर मानलं जातं आणि स्वतः इथं तालुक्याचे आमदारांचं जानकर साहेबांचं गाव आहे, कशी म्हणजे भूमिका कशी इथल्या मतदारांची राहील?
या ठिकाणी पाहिलं आपण तर मागच्या पंचायत समिती इलेक्शनचा जर अभ्यास केला तर velapur आणि पिशेवाडी ही दोनच गावं या गणात होती. त्या
यावेळेची परिस्थिती काय असेल?
यावेळेस आता पाहिलं तर आपण उत्तमरावजी जानकर साहेब यांचं या गावात अतिशय एक नेटवर्क आहे आणि उत्तमराव जानकर साहेब यांची ग्रामपंचायत सत्तेत आहे. विथ आपण पिशेवाडीचं जर पाहिलं तर मोहिते पाटील यांचं माळशिरस तालुक्यातील सगळ्यात एक जवळच नातं असलेलं, त्या गावाबरोबर संबंध असलेलं गाव आहे. त्यामुळे या पंचायत समिती गणामध्ये भारतीय जनता पार्टीला हा गण जसा वाटतोय तसा सोपा नसणार आहे, परंतु तेही त्यांच्या अटकलीने ही निवडणूक लढवणार आहेत, त्यात कोणतीही शंका नाही.
नक्कीच दोन्ही गटांसाठी हे आव्हानाची निवडणूक असणार आहे असं सांगितलेलं आहे. काय भाई आपलं काय परिचय?
मी दीपक मान देशमुख.
काय आता इलेक्शनची रणधुमाळी चालू झाली, काय रचना झालेली आहे, निवडणूक कशाच्या आधारे तुम्ही मतदान कसं कशाच्या आधारे या निवडणुकीत करणार आहे?
म्हणजे जो कोण उमेदवार देणार आहेत मोहिते पाटील आणि जानकर साहेब यांची काम ऑटोमॅटिक पहिलीच भरपूर आहेत. त्यांच्या ह्याच्यावर म्हणजे त्यांच्या विकासाला बघून आम्ही मतदान करणार आहे. त्यांनी कोण जरी उमेदवार दिला तर तो आम्हाला मान्य राहणार आहे.
नक्कीच विकासाला बघून मतदान देणार आहेत म्हणजे. आपला काय परिचय?
मी अमोल मंडलिक, वेळापूर.
काय आता इलेक्शन लागलं, कसं आहे वातावरण तुमच्या गटात?
वातावरण हे कायम जानकर साहेबात प्लस असणार.
का बरं आता पुढचा गट सुद्धा तयारी चांगली जोरानं करतोय?
तयारीपेक्षा कामाला महत्व दिलं जातं. ज्यांचं काम चांगलं आहे त्यांच्यासाठी जनता ही सदैव त्यांच्या पाठीशी राहणार.
ज्यांचं काम चांगलं आहे त्यांच्यासाठी जनता सदैव पाठी मागे राहणार आहे. आरक्षण जाहीर झालेलं आहे, उमेदवार आता गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. तुमच्या velapur जिल्हा परिषद गटामध्ये काय असे कोणते नवीन चेहरे येणार आहेत की ते मतदारांच्या पुढे जाणार आहेत आणि कुठले मुद्दे घेऊन जातील? आता पाठीमागे पाठीमागच्या जिल्हा परिषद अध्यक्षांनी काय सॉरी सदस्यांनी काय कामं केली किंवा आता आता कोणत्या मतदा मुद्द्यावर खरं तर तुम्ही त्यांना मतदान करणार आहे येणाऱ्या उमेदवाराला?
येणारा उमेदवार कोण आहे आणखी मी डिक्लेअर नाही ना, किंवा मागील उमेदवाराची कामं त्या त्यावेळेस कोणी कामं केलेली आहेत, पण आता सर्वत्र अशी चर्चा आहे की नवीन चेहऱ्याला संधी मिळाली पाहिजे. तरुण होतकरू जे उमेदवार असतील त्यांना संधी मिळाली पाहिजे, ही अशी चर्चा आहे आता लोकांतून.
रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्याची कामं कशा प्रकारे velapur गटामध्ये झालेली आहेत?
जानकर साहेबांच्या माध्यमातून बऱ्यापैकी चांगली कामं झालेली आहेत.
खर तर एकूणच माळशिरस तालुक्यातली परिस्थिती बघितली तर माजी आमदार रामभाऊ सातपुते यांचा गट जोरदार तयारी करतो, इकडे जानकर गट असेल, मोहिते पाटील गट असेल, तर खरी माळशिरस तालुक्यातली परिस्थिती काय एकूण असणार आहे जिल्हा परिषद पंचायत समिती?
माळशिरस तालुक्याची सांगता येणार नाही, पण या गटातली सांगितलं सांगतो गटातली परिस्थिती. या गटात उत्तमराव जानकर साहेब आणि मोहिते पाटील यांची ताकद मिळून एक झाल्यानंतर या ठिकाणी राष्ट्रवादी अं, शरद पवार गटाचं पारडं जास्त जड वाटतं.
तर जर ही माळशिरस तालुक्याची आताची निवडणूक व्यक्ती केंद्रित असेल का पक्ष केंद्रित असेल?
व्यक्ती केंद्रित असेल. पक्षाचं या ठिकाणी काय जास्त फरक नाही पडणार, पण व्यक्ती केंद्रित असणार आहे.
या निवडणुकीमध्ये कोणतेही पक्ष असू द्या, काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी असू द्या किंवा कुठलेही पक्ष असू द्या, तरुणांना संधी द्यायला पाहिजे असं वाटतं का?
शंभर टक्के तरुणांना संधी द्यायला पाहिजे आणि नाही दिली तर या ठिकाणी तरुण काय ते निर्णय घेतील.
तरुण पिढी काहीतरी निर्णय घेईल यावेळेस, कारण त्याच त्याच उमेदवारांना गेली दहा पंधरा वर्ष त्याच त्याच चेहऱ्यांना संधी द्यायची, त्यांनाच मतदान करायचं, हे चालणार नाही. यावेळेस नवीन होतकरू भरपूर पोरं आहेत, ती युवक आहेत जे सामाजिक चळवळीत काम करतात चोवीस तास, अशा चेहऱ्यांना संधी मिळणे गरजेचं आहे.
ज्येष्ठांनी थांबलं पाहिजे असं म्हणणं आहे का तुमचं?
काय थांबणं न थांबणं तो त्यांचा अधिकार आहे. जर ते थांबणं ना थांबणं त्यांचा अधिकार आहे. जनता ठरवेल कोणाला थांबवायचं आहे, कोणाला चालवायचं, ते जनतेच्या हातात असते.
उद्याचा माळशिरस तालुक्याचा जिल्हा परिषद पंचायत समितीचा काय निकाल असेल?
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या बाजूने निकाल असेल.
नक्कीच यांचं म्हणणं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांचा निकाल असेल. या ठिकाणी काय वाटतं, तरुणांना संधी दिली पाहिजे का?
तरुणांना दिली पाहिजे संधी.
माळशिरस तालुक्यामध्ये कुणाचं कुठला गट वरचढ राहील?
मोहिते पाटील गट वरचढ राहील.
ठीक आहे.
नमस्ते, मी विजय बनसोडे.
निवडणुकीची आता पंचायत समिती जिल्हा परिषदेची रणधुमाळी चालू झाली आहे. कसं वातावरण आहे तुमचा? हा जिल्हा परिषद वेळापूर गट हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे. कशी इथं व्यूहरचना काय झालेली आहे किंवा तत्कालीन सदस्यांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये काय कामं केलेली आहेत, काय राहिले? आता तुम्ही येणाऱ्या उमेदवाराला कोणत्या मुद्द्यावर मतदान करणार आहात?
आता जिल्हा परिषद गट सध्याला नवीन चेंजिंग झालेला आहे. पूर्वी मळवली, कोळेगाव, तांदळवाडी हा भाग होता आणि आता यशवंतनगर पर्यंत हा भाग झालेला आहे. माझ्या म्हणण्यानुसार उमेदवार हा सर्व समाज समाजामध्ये काम करणारा असावा आणि बऱ्याचशा अशा गोष्टी घडतात. चालूला प्रत्येक पक्षातर्फे कोण ना कोण इच्छुक असते, फॉर्म भरायला जाते, ते समाजात दिशाभूल बी उमेदवार करते, ती घेऊन जाते, ती फॉर्म भरते ती आणि परत काढताना कोणाला विचारलं जात नाही आणि अचानकपणे कशा कुठल्या कारणानं फॉर्म काढून घेते ती. असं न होता ठामपणे खरोखरच बाबा आपल्या जिल्हा परिषद गटात काम करायचं आहे, लोकांची कामं करायची आहे, असे इच्छुक ज्याला वाटतंय तरी फॉर्म अवश्य भरावं आणि उमेदवार बी कसा पाहिजे जेणेकरून सगळ्या समाजामध्ये समरस झालेला त्यांची कामं करणारा उमेदवार असावा. उमेदवार कधी कोणाला माहिती नसतो, असे उमेदवार काय काय उभा राहिलेले असते. आता बऱ्याचशा गोष्टी आपण बघतोय, जरी समाजामध्ये एखादा व्यक्ती चांगला काम करतोय प्रत्येक समाजात, पण आर्थिक बाबीला कमजोर आहे आणि राजकारणी लोक जे पुढारी आहेत अशा लोकांना डावललं जातं, जवळ ज्याच्यापाशी पैसा जास्त आहे आणि ती समाजात कधीच नसते ती लोक, अशांना उमेदवारी दिली जाते असं मला वाटतं.
नक्कीच, परंतु आता खरे तर माळशिरस तालुक्यातील एकूण राजकीय परिस्थिती बघितली तर इथे शेतकरी संघटना आहे, आंबेडकरी चळवळ आहे, भारतीय जनता पार्टी आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे. एकूणच या velapur तुमचा जो जिल्हा परिषद गट आहे इथं खुद्द तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर यांचं गाव आहे, मोहिते पाटील यांचा गट मजबूत आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माजी आमदार राम सातपुते सुद्धा त्यांची ताकद लावणार आहे. पण ह्या या सर्व तीन जे प्रमुख गट आहेत त्याच्यामध्ये खरं तर इथं velapur गटात कोणता पक्ष बाजी मारेल असं तुम्हाला वाटतंय?
आता सध्याला बरंचसं परिवर्तन झालेलं आहे लोकांमध्ये. कसं आहे, कामाला प्राधान्य देऊन जनता ज्या त्या राजकारणी जे व्यक्ती आहेत, जानकर असतील, मोहिते पाटील किंवा राम सातपुते असतील, बऱ्याचशा माझ्या अंदाजानं प्रत्येकाकडे समान समान विषय झालेला आहे, त्याच्यामुळं सांगू शकत नाही.
उद्याच्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये तुम्ही व्यक्ती बघून मतदान करणार का पक्ष बघून मतदान करणार?
आता काय पक्षप्रेमी आहे ती, काय व्यक्तिप्रेमी लोक आहेत ती. जे चांगला काम करणारा ही सगळ्यांना माहित असतंय, ह्या व्यक्ती उभा केला तर आपली काम करू शकतो, असं व्यक्तिप्रेमी व्यक्ती बघूनही मतदान केलं जाईल आणि पक्ष प्रेमी पक्ष बघून मतदान करणार आहे.
नक्कीच, खरं तर अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी आपली बाजू मांडलेली आहे. या ठिकाणी अनेक काय नागरिक इथं बसलेले आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय ओळख आपली?
दत्तात्रय महादेव चंदन शिव.
काय निवडणुकीला उभा राहणार आहे का?
हो, राहणार आहे की पंचायत समिती.
जिल्हा परिषद का पंचायत समिती? काय आता गेल्या पंचवार्षिक मध्ये ज्या उमेदवारांनी काय कामं राहिले, कामं केले ती, किंवा आता तुम्ही कुठल्या मुद्द्यावर उभं राहणार आणि कशा पद्धतीने तुम्ही लोकांकडून मत, कोणत्या विषयावर मतदान करा मागणार आहे?
आतापर्यंत मी पंधरा वर्ष झालं ग्रामपंचायत अपक्ष म्हणून लढवतो, तर दहा पाच दहा पाच मतातलं माझा नागरिक म्हणजे नागरिकातून सरपंच असतो, ते दहा पाच मतानं माझा आतापर्यंत गेलेला आहे. कालची ग्रामपंचायत मी लढवलेल्या नऊ हजार मतदान कोण झालं, त्यापैकी दोन हजार एकवीसशे मतदान मी तिसऱ्या आघाडीला घेतलेलं आहे. तर त्या मुद्द्यावर मी ही निवडणूक अपक्ष म्हणून जनतेच्या जीवावर लढवणार आहे.
बरं, आता इथं कसं आहे, इथं इथले तुमच्या गावचे जिल्हा परिषद गटात आमदार आहेत, भारतीय जनता पार्टी आहे, मोहिते पाटील गट आहे, मग तुम्ही असं अपक्षच लढणार आहे का कुठल्या पक्षाकडून तिकीट घेणार आहे?
अपक्षच लढणार आहे, कारण माझी वैयक्तिक जी काम आहे ते आपण पूर्ण तीस हजार लोकसंख्येला वेळापुरातलं काम माझं माहित आहे. मी जनसेवेमध्ये सारखा मग्न असतो, कोणाचा प्रसंग असो, कोणाची वेळ असो, लग्न असो, मैत असो, काय आणि प्रसंग असो, त्या त्याच्यामुळं की ह्या velapur गटातली की लोकप्रेमी लोक माझे आहेत.
यंदा ठरवलंय मग निवडणूक लढवायची?
हा, निवडणूक अगदी अपक्ष म्हणून मी लढवणार ह्या वेळेला.
एखाद्या कुठल्या पक्षाने तिकीट दिली तर घेणार का?
कोणत्या? नाही नाही, पक्षाचं नाही, कारण तो पक्षातनं आतापर्यंत कामच कोणत्या पक्षाने केलं नाही. आतापर्यंत पंचायत समिती, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, अं, भाजपमधल्या निवडून दिलं, त्यांनी बघितलं, अपक्ष बघितलं, तर ती उमेदवार खिडकीतनच बघत्यात आहे.
पण आमच्या नागरिकाला काय की बाबा गेल्या गेल्या शिफारस मिळाली, कोणाला अनुदान मिळालेलं आहे, असा प्रकार ह्या माळशिरस तालुक्यात कधीच झाला नाही.
काकांचं म्हणणं आहे की कुठल्या पक्षाने उमेदवारी दिली तर घेणार नाही. ग्रामपंचायतीत मी स्वतः अपक्ष म्हणून उभं राहिलेलो आहे. एकवीसशे ते बावीसशे मी मतदान घेतलेलं आहे आणि ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मी अपक्षच उभा राहणार आहे आणि निवडणूक लढणार आहे, जनतेची कामं करणार आहे. काय म्हणजे निवडणुकीसमोरचे काय मुद्दा असणार आहे, विकासाचे कुठले विषय घेऊन लोकांपर्यंत मतदान मागायला जाणार आहे तुम्ही?
मी आतापर्यंत जी जी आहे ते रस्ता असतील, पाण्याचं असेल, टॉयलेट असतील, गटारी असतील, ही जी ग्रामस्थांच्या ज्या अडचणी काय येत्या ही नेते लोकांना माहित नाही त्या. मी एक सर्वसाधारण नागरिक असल्यामुळं ही गल्ली बोळातल्या पूर्ण अडचणी मला माहित आहे. त्या लोकांना कुठलं प्रकरण व्हावं, सबसिडी मिळावी, त्या अशा लोकांच्या नाही अपेक्षा नाही त्या. पण सर्वसामान्य काय रस्ते जर बघितलं तर शेजारनं गाडी जाताना देवाच्या मंदिरासमोर असो कुठं असो टॉयलेट ग्रामपंचायतची नाही ती, पंचायत समितीची नाही ती, पुन्हा तुमची मोटाऱ्या नाही त्या काही ठिकाणी, सार्वजनिक नळ हातपाय धुवायला लागते ती नाही, तर लाईटीची समस्या आहे काही ठिकाणी, वा वडाई गावाच्या मधून.
खरं तर माळशिरस तालुक्यातली velapur ग्रामपंचायत ही अतिशय मोठी ग्रामपंचायत आहे. तिथं विकासाची कामे कमी झाली असं तुम्हाला म्हणायचं आहे?
कमी झालेली होती, शंभर टक्के विकासाची कामं कमी झालेली होती. वाड्या वस्तीवरच पुन्हा महसूल जे आहे ती वाड्या वस्तीवरचा पूर्णपणे वसूल केल्या जातोय, पण तिथं ती महसूल वसूल झाल्यानंतर तिथला काही विकास नाही. चव्हाणवाडी असेल, शिरी असेल, मायनर फाटा असेल, ठाकूरबुवा असेल, आमची मातंग वस्ती असेल, काय मशानभूमी आहे ती आमच्या दलित समाजाच्या मशानभूमीची आज अवस्था बघितली तर वेगळी आहे. आमच्या रामोस समाजाची अवस्था बघितली तरी त्या ठिकाणी असं आम्हाला वाटतं की ग्रामपंचायत पुढे त्यांची विधी करावी अशी आज अवस्था आहे. आणि मी पंधरा वर्ष झालं दलित समाजाची, मातंग समाजाची आणि रामोस समाजाच्या ह्या मशानभूमीचा विचार मी पुढे घेऊन चालणार आहे.
नक्कीच सगळ्या घटकांची भूमिका यांनी त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये मांडलेली आहे. अतिशय बरं, अजून काय काकांना बोला बोला.
आणि त्यातलं की ही असं जी कार्य करत असताना ह्या वेळेला की पक्षाची पार्टीचं न विचार करता महादेवाचा श्री अर्धनारी नटेश्वर हा कुलदैवत पृथ्वी भोवतालावर नाही, अशा ठिकाणची एक नंबरची पन्नास वर्षात यात्रा भरली नाही. असं मी अध्यक्षपद मला मिळाल्यामुळं मी ह्या तीस ते पस्तीस हजार लोकांची एक नंबरनं व्यवस्था केलेली आहे, समजा ग्रामस्थाला माहित आहे.
नक्कीच काका अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला आपल्या चॅनलशी काका बोललेले आहेत, प्रथमतः ओळख करून द्या.
नमस्कार, जय भीम, जय संविधान. मी Milind Valmik Sartape, Republican Party of India Athawale पक्षाचा माळशिरस तालुका अध्यक्ष आणि एक सामाजिक कार्यकर्ता.
नक्कीच आता परवा जिल्हा परिषद पंचायत समितीचं आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि या ठिकाणी आपणही वेळापूरमध्ये राहता, जिल्हा परिषद गट हा आरक्षित झालेला आहे. त्या आता तुम्ही आठवले गटाच्या पक्षाचे तालुका अध्यक्ष कशी भूमिका राहणार आहे पुढे?
पहिल्यांदा मी या ठिकाणी कधी नाही ते म्हणजे जसे राजकारण आणि समाजकारण कळायला लागलं असं पहिल्यांदाच या माळशिरस मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेचे चार गट आरक्षित पडलेले आहेत आणि पंचायत समितीचे तीन गट पडलेले आहेत. त्यामुळं या गटामध्ये निवडणुकीच्या अनुषंगानं निवडणुकीला सामोरे जात असताना पूर्वी दोन पंचायत समिती, दोन जिल्हा परिषद अशा पद्धतीचे आरक्षण असायचे. आता पाठीमागचं आरक्षण दोन पंचायत समिती, दोन जिल्हा परिषद होत, चार पंचायत समिती होते सॉरी. तर आता या ठिकाणी पहिल्यांदाच चार जिल्हा परिषद पडल्यामुळं कार्यकर्त्यामध्ये आणि खास करून मागासवर्गीय जनतेमध्ये एक मोठा आनंद आणि हर्षोल्लास या ठिकाणी पाहायला दिसतो दिसतोय. हा दिसत असताना या निवडणुकीच्या जागेवरती चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता त्या ठिकाणी निवडून जायला पाहिजे, ही प्राधान्यानं आमची भूमिका राहणार आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी देशामध्ये, राज्यामध्ये, अगदी गावापासून ते दिल्लीपर्यंतच्या राजकारणामध्ये Republican Party of India Bharatiya Janata Party सोबत युतीमध्ये आहे. देशामध्ये केंद्रीय मंत्री तथा रिपब्लिकन पक्षाचे देशाचे नेते रामदासजी आठवले साहेब या युती सरकारमध्ये आहेत. तिसऱ्या टर्ममध्ये या ठिकाणी केंद्रीय मंत्री, सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा सामाजिक सक्षमीकरण मंत्री म्हणून ते काम पाहतायत. परंतु या निवडणुकीकडे पाहत असताना आमची एकच या ठिकाणी भारतीय जनता पार्टी या विभागाचे माजी आमदार, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय युवा मोर्चाचे उपाध्यक्ष सन्माननीय रामभाऊ सातपुते साहेब असतील व सर्व भारतीय जनता पार्टीची टीम असेल आणि इतर सर्व घटक पक्ष असतील, यांच्याकडे यांना एक आमचं सांगणं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. या निवडणुकीमध्ये ग्रामपंचायतीपासून ते दिल्लीपर्यंतच्या राजकारणामध्ये रिपब्लिकन पक्षानं आजपर्यंत युतीने दिलेला उमेदवार निवडून आणण्यासाठी काम केलेलं आहे. तो निवडून निवडणुकीत उभा राहिलेला उमेदवार तो महायुतीचा आहे, तो निवडूनच आला पाहिजे, ही प्राधान्यानं भूमिका त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्षानं तळागाळातल्या कार्यकर्त्यापासून ते अगदी राष्ट्रीय अध्यक्षापर्यंत आमच्या ही भूमिका पार पाडलेली आहे. युतीचा धर्म आम्ही कायम पाळलेला आहे. म्हणून मला या महायुतीतील नेत्यांना आणि खास करून भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार आरोग्यदूत रामभाऊ सातपुते साहेबांना या ठिकाणी सांगायचं आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पदाधिकाऱ्याला या निवडणुकीमध्ये संधी आपण प्रामुख्याने द्यायला पाहिजे आणि ते देतील असा आम्हाला आशावाद आहे.
पाठीमागे या ठिकाणी चर्चा झालेल्या आहेत, परंतु आरक्षण पडल्यानंतर आमची त्या ठिकाणी चर्चा झाली नाही. परंतु रिपब्लिकन पक्षाचं तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ त्यांना त्या ठिकाणी भेटेल आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना त्यांच्याशी चर्चा करून इथूच्या जागा कुठल्या जागा कशा मिळतील, कुठल्या कुठल्या जागेवर दावा करायचा तो त्या ठिकाणी होईल. परंतु या ठिकाणी प्रामुख्याने तुम्हाला मी आवर्जून सांगेन की या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्ष हा निवडणूक लढवणार आहे हे मात्र ठाम आहे.
आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष मिलिंद सरताप यांनी सांगितलेलं आहे की कोणते मिलिंद सरताप यांनी सांगितलेलं आहे की velapur जिल्हा परिषद गटाची जागा भारतीय जनता पार्टी आम्हाला सोडेल. परंतु पाठीमागच्या निवडणुकीचा इतिहास बघितला आणि रिपाई आठवले आणि भारतीय जनता पार्टी यांचा जो संबंध बघितला तर भारतीय जनता पार्टीने नेहमीच रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना डावललेला आहे. तुम्हाला पूर्ण विश्वास आहे का माळशिरस तालुक्याची भाजपा ही जागा रिपब्लिकन पक्षाला सोडेल?
शंभर टक्के विश्वास आहे, कारण ते ते एवढ्यासाठी सांगतोय की या माळशिरस तालुक्यामध्ये ना भूतो ना भविष्य अशी घटना घडली की पारंपरिक विरोधक या ठिकाणी मोहिते पाटील आणि जानकर हे पारंपरिक विरोधक या ठिकाणी एकत्र झाले. एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीच्या समोर भारतीय जनता पार्टीच्या सोबत अगदी खांद्याला खांदा लावून रिपब्लिकन पक्ष उभा राहिलेला आहे. त्यामुळे ह्याची जाण भारतीय जनता पार्टी ठेवणार आहे हा मला या ठिकाणचा विश्वास आहे. परंतु या ठिकाणी मी सांगेन की जर का त्यांनी तसं नाही केलं तर त्याला त्या गोष्टीची किंमत त्यांना मोजावी लागेल.
नक्कीच, खरं तर त्यांनी सांगितलेलं आहे की भारतीय जनता पार्टी आणि माजी आमदार रामभाऊ सातपुते velapurची जागा ही आरपीआयला सोडतील. खरं तर एकूणच माळशिरस तालुक्याची राजकीय परिस्थिती बघितलं तर मोहिते पाटील गट आणि जानकर गट एकत्र आला आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुती असे एक युती आहे. परंतु इथली परिस्थिती पाहता velapur जिल्हा परिषद गटामध्ये स्वतः या तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर राहत आहेत आणि मोहिते पाटील यांचा त्यांना मानणाराही मोठा वर्ग या गटात आहे. तर एकूण राजकीय परिस्थिती समीकरण कशी राहतील?
या ठिकाणची जरी मोहिते पाटील आणि जानकर गट एकत्र जरी आले असले तरी भारतीय जनता पार्टी ही कामाच्या जोरावरती आणि महायुतीच्या जोरावरती या ठिकाणी या वेळापूरमध्येच नव्हे तर संपूर्ण तालुक्यामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे तुम्हाला आघाडीवर असताना दिसतात दिसत आहे. खरं तर हे दोन्ही एकत्र होत असताना सुद्धा या ठिकाणचं साडेतीन ते चार हजार मतदान या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम सातपुते यांना मिळालेलं आहे. त्यामुळं येत्या निवडणुकीमध्ये विकासाच्या मुद्द्यावर आणि लोकांच्या प्रत्येक माणसाच्या जडणघडणीवरती, प्रत्येक विकासाच्या मुद्द्यावरती इथला मतदार हा सुज्ञ मतदार आहे. इथला मतदार भूलथापाला बळी पडणार नाही. इथला मतदार नक्कीच विकासाला मत देईल आणि या भारत देशाच्या, या महाराष्ट्राच्या, या तालुक्याच्या, या जिल्ह्याच्या, आमच्या velapur गावच्या आणि नसेल तर अगदी अगदी साध्या उघडेवाडी गाव असेल, आमचं धानोरी गाव असेल, शेंडीची अशा छोट्या छोट्या गावांपर्यंत सुद्धा विकास या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, राम सातपुते यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये झालेला आहे. या विकासाच्या जोरावर या मतदारसंघाची निवडणूक नक्कीच भारतीय जनता पार्टी आणि महायुती बाजी मारेल.
तुम्ही सांगता विकासाच्या मुद्द्यावर, परंतु पाठीमागच्या काळात आता अ, काँग्रेस राष्ट्रवादी अ, ची सत्ता होती, त्या त्यावेळेस जिल्हा परिषद गटामध्ये त्यांच्या माध्यमातून काम झालेलं आहे. परंतु अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जात असताना विकासाचे महायुतीच्या माध्यमातून विकासाचे कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
आता यामध्ये शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या विषयाचे मुद्दे आहेत, विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न असेल, असे अनेक वि- विविध प्रश्न आहेत. ह्या प्रश्नाला घेऊन आम्ही सामोरं जाणार आहोत.
नक्कीच या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की विकासाचे मुद्दे, शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे विषय घेऊन आम्ही मतदारासमोर जाऊ. या ठिकाणी आपल्या बरोबर धन्यवाद मिलिंदजी आपल्या. तर आता आपण बऱ्याच अ, प- पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या वेळापूरमध्ये अ, प्रतिक्रिया घेतल्या. अ, काय वाटतं आता तुमच्या वेळापूर जिल्हा परिषद अ, गट हा राखीव झालेला आहे, अ, इथे कुणाचं जास्त वजन आहे किंवा पाठीमागच्या जिल्हा परिषद सदस्यांनी काय कामं केली विकासाची आणि एकंदरीत आता नवीन अ, उमेदवाराला तुम्ही अ, कोणाला सहकार्य करणार आहे की असा काय तुमचा उमेदवार वगैरे आहे का, तो कुठल्या पक्षाला मतदान तुम्ही करणार आहे?
पहिल्यांदा स्वागत आहे आपल्या चॅनलचं की जिल्हा परिषद हा राखीव झालेला आहे आणि इथून अं, माजी जिल्हा परिषद बाळासाहेब धांजे यांनी नेतृत्व केलेलं आहे. याच्यात अं, नेतृत्व काय त्यांचं काम चांगलं आहे आणि जो बाळासाहेब धांजे उमेदवार देणार आहे तो आम्ही त्यांचं अं, ताकदीनिशी काम करणार आहे. मग तो उमेदवार मातंग समाज असो किंवा बाळासाहेब धांजे असो, कुठलाही उमेदवार असेल तर आम्ही अं, काम प्रामाणिकपणे करणार आहे. आणि इथं बाळासाहेबांनी काम पहिलं केल्यामुळे बाळासाहेबांची ताकद भरपूर आहे इथं.
जर एखाद्या पक्षानं अ, जर अ, तिकीट दिलं तर ते लढवतील का तिकिटावर?
अ, लढवतील ना, अ, पक्षाने तिकीट दिलं तर लढवलं तर आम्ही प्रामाणिकपणे काम करणार आहे किंवा
एखाद्या पक्षानं अ, तिकीट दिलं तर निवडून येतील का?
शंभर टक्के निवडून येणार, कारण त्यांची कामं आहेत पहिले आणि इथून पुढे पण पहिले कामं ते करणार आहेत.
धन्यवाद. तर आपण आज Talk eighteen मराठीच्या माध्यमातून काय बोलतो गाव हा कार्यक्रम घेऊन वेळापूरमध्ये आलो. वेळापूर जिल्हा परिषद गटामधील नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या, तरुणांच्या आणि विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या भावना जाणून घेतल्या. आगामी अं, काही दिवसातच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत, तालुक्यामध्ये रणधुमाळी चालू होणार आहे आणि आपण Talk eighteen मराठीच्या माध्यमातून काय बोलतो गाव हा कार्यक्रम घेऊन माळशिरस तालुक्याच्या गावागावामध्ये जाणार आहोत. नक्कीच आता पुढचा गाव घेऊन आपण लवकरच तुमच्या भेटीला येऊ. धन्यवाद.